हे हाय हॅलो नमस्ते, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव Vidyanaresh talent. आणि आज माझ्या घरी आहे सत्यनारायण महाराजांची पूजा. त्याच्यासाठी मी घराला जे आपलं दार असतं त्याला असं सुशोभित केलेलं आहे झेंडूच्या फुलांनी आणि आंब्याच्या पानांनी. हे तोरण असं बांधल्याने घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते असं मी मानते. आणि आज ही सत्यनारायणची पूजा मी पौर्णिमेच्या जी नारळी पौर्णिमा आहे म्हणजेच त्या दिवशी आपलं रक्षाबंधन असं श्रावण महिन्यातलं, तर त्या दिवशी मी पूजा करते आहे. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करते आहे, कारण की ही पूजा खूप साधी सोपी आहे आणि कुठल्याही घरामध्ये ही पूजा आपण करू शकतो. तर प्रत्येकाने ही पूजा जर आपण श्रावण महिन्यात केली तर खूप त्याचं शुभ फल आपल्याला भेटतं. त्याच्यासाठी ही पूजा तुम्हाला करायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही अशी छान आंब्याची पानं अशी डकसेल घ्यायची आहेत आणि चौरंग पाटालासुद्धा असं तुम्हाला छान आपलं जे गंगाजल असतं त्याने तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल छिडकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आणि घर पवित्र असल्याचा आपल्याला अनुभव येतो. म्हणून तर अशी छान मी जिथे चौरंग पाट टाकायचं होतं तिथे मी अशी छान स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, कारण की स्वस्तिक हे खूप शुभ चिन्ह मानलं जातं आणि याच्याविना आपली पूजा अधुरीच असते. म्हणून कधीही चौरंग पाटाच्या खाली आपण किंवा पाट मांडतो किंवा चौरंग पाट मांडतो त्याच्या खाली आपल्याला स्वस्तिक काढणं हे खूप गरजेचं असतं. आणि अशा पद्धतीने मी ही पानं फळं जे असतात ती स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण की त्याच्यावरती भरपूर असं माती वगैरे असते म्हणून. आता बघू शकता तुम्ही, मी छान असं चौरंग पाटावर लाल कपडा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे पांढरा कपडा असेल तर अतिउत्तम, किंवा तुम्ही या पिवळ्या कलरचा कपडाही टाकू शकता, काहीच हरकत नाही. अशी पानं फुलं तुम्हाला जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता. असं मी मुकुटसुद्धा बाळकृष्णांना घेतलेला आहे, एक नारळ घेतलेला आहे आणि फळं घेतलेले आहेत आणि जे कमळाचं फूल होतं जे माता लक्ष्मींना खूप प्रिय आहे म्हणून मी ते
तर ही सत्यनारायण महाराजांची पूजा का, कधी, कशी करावी हे याबद्दल खूप साऱ्या गृहिणींना प्रश्न असतात. तर ते प्रश्न आज या व्हिडिओमध्ये तुमचे नक्कीच सुटणार आहेत, कारण की आपण ही दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करायची असते. श्री सत्यनारायण महाराजांची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी येते, ऐश्वर येते. तर याच्यासाठी आपण ही पूजा करत असतो किंवा मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा तुमच्या पूर्ण होतात. तर स्वस्तिकवर तुम्हाला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, कारण की जोपर्यंत आपण स्वस्तिकची पूजा करत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये जी शक्ती असते, पॉझिटिव्हिटी असते ती येत नाही, म्हणून मी टाकलेलं आहे. आणि एक कलश घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी हळदी कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी गणपती बाप्पांची आहे म्हणून ती टाकलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्थापना करून घ्यायची आहे, कारण की हे व्रत केल्याने तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मी राहते, कारण की लक्ष्मी खूप चंचल असते आणि तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण हे व्रत करतो. कारण की जिथे विष्णूंचं स्थान ज्या घरामध्ये आहेत तिथे लक्ष्मी माता नक्कीच राहते. म्हणून आपण लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हे व्रत करतो आणि जे काही आपल्या मनातील इच्छा असतील चांगल्या तर त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून सुद्धा खूप जण हे व्रत करत असतात किंवा ही पूजा मांडणी करत असतात. तर आपल्या घरामध्ये याच्याने काय होतं ना, खूप पॉझिटिव्हिटी पण येते आणि सुखशांती पण येते. आता तर मी असं छान अशी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे त्या कलशावरती, जी कुंकवाने मी काढून घेतलेली आहे. आणि उभे वरच्या दिशेने तुम्हाला हे बोटं ओढायचे आहे कलशवरती, खालच्या दिशेने नाही ओढायचे. आणि त्यालासुद्धा मी हळदी कुंकू लावून पुन्हा पूजा करून घेतलेली आहे. आणि कलशची अशी छान पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण जी जोड पानं असतात ना, जी खाऊची पानं जी पूजेसाठी आपण वापरतो, तर तीसुद्धा तुम्ही आणून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही आंब्याची पानंही या कलशमध्ये ठेवू शकतात. तर आता तुम्ही म्हणणार की पानं ठेवली तर नाही चालणार का, तर नाही, तर तुम्हाला ही पानं ठेवायचीच आहे, कारण की कुठेही अवेलेबल असतात, आंब्याची पानं तर भेटूनच जातात. तर म्हणून तुम्हाला असे कलशमध्ये ही पानं अशी 5 पानं तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्याच्यावरतीच तुम्हाला ताम्हण किंवा तुमच्या घरात जर प्लेट असेल तर त्या प्लेटमध्ये तांदूळ वगैरे घालून तुम्हाला त्या तिथे स्थापना करायची आहे. तर बघू शकता मी अशी 5 पानं खाऊची ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून त्याच्यात तांदूळ टाकून हळदी कुंकू वाहिलेले आहे आणि त्याच्यावरतीच आपण आता विष्णूंची स्थापना करणार आहोत. आणि त्याच्यासाठी मी पंचामृत बनवून घेते आहे. पंचामृतामध्ये काय तर मध घेतलेलं आहे, दही, दूध, साखर आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपलं पंचामृत हे परिपूर्ण होऊन जातं. आणि हे पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे विष्णूंचा, म्हणजे जे काही आपले बाळकृष्ण आहेत त्यांचा. तर चला आता आपण त्यांचा अभिषेक करूया. त्याच्या पहिले सगळ्यात पहिले तुम्हाला चौरंगपाटावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती शुद्ध जर तुमच्याकडे तूप असेल तर त्याचा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. आणि दिव्याची सुद्धा तुम्हाला पहिले पूजा करून घ्यायची आहे, कारण की जोपर्यंत आपण दिवा प्रज्वलित करत नाही, अग्नीला साक्षी मानूनच आपण ही पूजा करत असतो, म्हणून तुम्हाला दिव्याची सगळ्यात पहिले पूजा करायची आहे. तिथे एक छोटंसं फूल ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण बाळकृष्णांचा अभिषेक आपल्याला करायचा असतो. तर मी आता स्वच्छ पाण्याने असं छान त्यांचा अभिषेक करत आहे, कारण की सकाळी पूजा केलेली होती आणि ही पूजा जी आहे ती आपण प्रदोष काळीच करतो, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस ही पूजा तुम्हाला करायची आहे. तर आता छान असं तुम्हाला ओम विष्णवे नमः असं म्हणत तुम्हाला 5 वेळा असं हे पंचामृत त्यांच्यावरती त्यांचं स्नान घालायचं आहे पंचामृताने. तर मी असं छान स्नान घालते आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घ्यायचं आहे आणि त्यांना पुसून वगैरे छान असं आपण जिथे प्लेट ठेवलेली होती वरती कलशवरती तिथं तुम्हाला ठेवायचं आहे. तर त्यांनाच लगेच तिथे हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहे. हे सगळं संस्कृतमध्ये म्हणत असतात, पण आपण मराठीत म्हटलं तरी चालतं. मी तुम्हाला अक्षता वाहत आहे, तुम्हाला मी हळदी वाहत आहे, कुंकू वाहत आहे आणि असं तुम्हाला मी वस्त्र वाहत आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सजवू शकता किंवा असं डेकोरेशन तुम्ही आजूबाजूचं करू शकता. चौरंगालाही तुम्हाला चारीकडे तुम्हाला असं छान पानं वगैरे लावून घ्यायचे आहे. जे आंब्याचे डकसे असतात ते आपण म्हणतो त्यांना असे लावून घ्यायचे आहे. आणि विष्णूंचा जो फोटो आहे तर त्यांनासुद्धा तुम्ही छान असं पुसून
चौरंगा पाटावरती तुम्हाला श्री विष्णूंजींचा फोटो सत्यनारायणचा ठेवून घ्यायचा आहे पुसून आणि त्याच्यावरती सुद्धा थोडं फुलाने असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण पूजा केल्याचं फळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून आणि त्याच्यानंतर तुम्ही असं छान त्यांना माळ वगैरे फुलांची घालू शकता. तर अशी जोड पानं मी जी खाऊंची पानं असतात ती मी अशी ठेवलेली आहे जोड पानं आणि त्याच्यावरती अक्षता वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि ह्या अक्षता तुम्हाला वाहून झाल्यानंतर हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे. आणि हे सगळं संस्कृतमध्ये म्हणतात. आता ही सगळ्यात पहिले आपण गणपतीची पूजा करतोय, कारण की गणपतीच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा प्रारंभ होत नाही, म्हणून आधी सगळ्यात पहिले गणपतींना आपण पूजा करतोय. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं तुम्हाला 5 वेळा म्हणायचं आहे किंवा तुम्हाला जो कोणता मंत्र गणपतीचा येत असेल तर तुम्ही तोही म्हणू शकता. आणि अशा पद्धतीने छान आपण गणपतींची पूजा करून घेत आहे. आणि हे पाटावरती तुम्हाला विराजमान गणपती करायचे आहेत. गणपती आपली कुलदेवता आणि त्याच पद्धतीने वरुण देवतेची ही तुम्हाला पूजा करायची असते. अशा पद्धतीने आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांना धूप दीप हळदी कुंकू वाहते मी तुम्हाला, मी तुमची मनोभावे पूजा करते. तर त्या सुपाऱ्यांचा आपल्याला अशाच प्रमाणे पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहतीये मी तुम्हाला, धूप वाहतीये अशा पद्धतीने त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे हे संस्कृतमध्ये म्हणतात पण आपण मराठीतही म्हणू शकतो. फक्त देवाला काय मनातला भाव महत्त्वाचा असतो, आपण कुठल्या भाषेत बोलतो हे नाही. तर त्याच्यासाठी आपण ही अशी पूजा करायची आहे. आणि आता बघू शकता तुम्ही, मी अख्खा नारळ वाहिलेला आहे. तुम्ही असं नारळ पण ठेवू शकता किंवा तुम्ही फळं जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल सीजनेबल फळ, तर केळी, सफरचंद वगैरे असंही तुम्ही ठेवू शकता, कारण की बिना फळांची विना पूजा ही अपूर्णच असते म्हणून. तर आता बघा अशी मी छान पूजा मांडणी करून घेतलेली आहे. तुम्ही चौरंग पाटाच्या भोवती तुम्ही छान अशी रांगोळी पण काढू शकता. आता बघा मी विष्णूंना तुळशी खूप प्रिय आहे म्हणून मी त्यांना अशी मंजुळा आलेली तुळशीचं पत्र वाहते आहे आणि विष्णूंच्या फोटोजवळसुद्धा मी असं पत्र वाहते आहे तुळशीचं, कारण की त्यांना खूप प्रिय आहे ती म्हणून. जे जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही विष्णूंचं प्रिय वस्तू त्यांना वाहू शकता. असं पद्धतीने मी बघा आता एका खोबऱ्याच्या अर्धी वाटीमध्ये मी गूळ खोबऱ्याचा तुम्ही त्यांना नैवेद्यही देऊ शकता. तर त्याच्या खाली पहिले तुम्हाला चौरस करून घ्यायचा आहे म्हणजे, आणि त्याच्यावरतीच तुम्हाला ते नैवेद्य द्यायचं आहे. आणि अशी पाटाभोवती मी छान रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये छान असे रंग भरून घेतलेले आहे. आपल्याला जितकं म्हणजे छान सुशोभित वातावरण करता येईल आपल्या घराचं तितकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि मी सव्वा पावशेरच्याच हिशोबाने सव्वा वाटी हा घेऊन हा शिरा बनवते, कारण की तो लवकर संपून पण जातो आणि हा प्रसाद तुम्हाला वाया जाऊ द्यायचा नाही, कारण की हा प्रसाद घरातल्यांनीच खायचा असतो, बाहेर द्यायचा नसतो. म्हणजे जर तुमच्या घरात तुमची नणंद असेल, लग्न झालेली किंवा दीर असतील, त्यांची बायको असेल तर त्यांना हा प्रसाद चालणार नाही. फक्त घरातल्यांनीच हा प्रसाद खायचा असतो, जसे सासू सासरे आणि तुम्ही, तर बस एवढ्यांनीच हा प्रसाद खायचा असतो, म्हणून तो संपवायचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रसाद तयार केल्यानंतर तिथे चौरंगपाटवर ठेवायचा आहे चौरस करून आणि त्याच्यानंतर त्याचीही पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि असं तुम्हाला घरामध्ये धूप दीप सगळीकडे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वातावरण शुद्ध होईल आणि घरात प्रसन्नता वाढेल. आणि अशा पद्धतीने काय होतं ना की आपण सत्यनारायणाची पूजा केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. आणि हे सत्यनारायणाच्या कथा पुस्तकामध्ये तुम्हाला 5 अध्याय वाचायचे आहे आणि तुम्हाला त्या पुस्तकाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे, कारण की त्याच्यावरती सत्यनारायण महाराजांचा फोटो आहे. पहिला अध्याय वाचताना सुद्धा तुम्हाला त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. याने करून ना काय होतं, आपल्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा श्री श्री सत्यनारायण महाराज नक्कीच पूर्ण करतात. अशा मनोभावे पूजा केल्याने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. जिथे सत्यनारायण महाराजांचं विष्णूंचं वास्तव्य असतं ना, तर त्याच ठिकाणी माता लक्ष्मी पण राहते, स्थिर राहते आणि येते. तर त्याच्यासाठी तुम्हाला ही पूजा करायची आहे. ज्या कोणत्या तुमच्या मार्गातल्या अडचणी असेल त्या नक्कीच दूर होतील ही पूजा केल्याने आणि तुमच्या मनातील इच्छा सगळ्या चांगल्या पूर्ण होतील. अशा पद्धतीने तुम्हाला त्या पूजेला धूप दीप सगळं दाखवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची पूजा ही सफल होण्यास मदत होईल. आणि ही पूजाचं उत्तर पूजासुद्धा आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असते. तर हे सगळं तुम्ही तांदूळ वगैरे एका याच्यात ठेवून घ्यायचे आहेत. आता बघा, मी हा संकल्प घेते. मी याच्या संकल्प घेण्यासाठी आपल्याला एका उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू फूल अक्षत वाहून हा संकल्प घ्यायचा असतो. तुमच्या मनातील जो काही इच्छा असेल ती तुम्ही मागायची आहे आणि त्याच्या नंतर हा संकल्प किती तुम्ही सत्यनारायण करणार आहात तर ते सुद्धा तुम्ही त्यावेळेस बोलू शकता. तर हा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर अशी सत्यनारायणची पूजेची पोथीची आपण पूजा करून पहिला अध्याय तर असे 5 अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती, सत्यनारायण महाराजांची आरती, आपल्या कुलदेवतेची आरती म्हणजेच देवीची आरती किंवा शंकराची आरती तुम्ही करू शकता. कारण की जितकी पूजा केली तितकी कमीच असते, म्हणून फक्त मी हे शॉर्टकट तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही असं ओवाळून वगैरे छान आपल्या कपूरची आरती तुम्ही करू शकता. आणि हेच असं पूर्ण घरामध्ये ही आरती झाल्यानंतर तुम्ही कर्पूरगौरम करून तुम्ही ही पूजेची समाप्ती करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर घरामध्ये सुखशांती राहते. तर तुम्हाला जर ही पूजा आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला बाय.